नमस्कार मित्रांनो, Agronomist Pooja यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर रब्बी हंगामामध्ये सोयाबीन काढणीनंतर गहू पिकाची लागवड करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की गहू पिकासाठी आपल्याला कुठल्या प्रकारची जमीन निवडायची आहे, त्यानंतर कोणते बियाणे वापरायचे आहे, बीज प्रक्रिया कुठली करायची आहे, लागवडीची पद्धत कुठली आहे, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, जेणेकरून इथे तुम्हाला सर्वाधिक उत्पन्न मिळणार आहे ते पण कमी खर्चामध्ये. म्हणून मित्रांनो, तुम्ही हा जो व्हिडिओ आहे नक्कीच शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता यामध्ये सर्वात अगोदर जो विषय येतो तो म्हणजे जमिनीची निवड. तर इथे आपल्याला बागायती गव्हासाठी पाण्याचा उत्तम निचरा होणारी मध्यम ते भारी जमीन इथे आपल्याला निवडायची आहे. शक्यतो आपल्याला हलक्या जमिनीत गहू घेण्याचे टाळायचे आहे. थंडीचे दिवस जितके जास्त मिळतील तितके जास्त आपले पीक वाढीस पोषक ठरून उत्पादनात वाढ होते. गव्हाच्या अधिक उत्पादनाकरिता कमीत कमी 100 दिवस मिळणे आवश्यक आहे. तर आपण बघूया जमिनीची पूर्व मशागत कोणती करायची आहे. सोयाबीन निघाल्यानंतर वखरणी करून आपल्याला तेथील जे जमीन आहे रोटावेटरच्या साहाय्याने भुसभुशीत करून घ्यायचे आहे आणि उताराला आडवे सारे पाडून आपल्याला जमीन जी आहे गहू लागवडीसाठी तयार करायची आहे. त्यानंतर बघूया आपण पेरणीची योग्य वेळ कोणती आहे. आता कोरडवाहू गव्हाची जी पेरणी आहे आपल्याला ऑक्टोबरच्या दुसऱ्या पंधरवाड्यात करून घ्यायची आहे. तर बागायती गव्हाची वेळेवर पेरणी जी आहे आपल्याला नोव्हेंबरच्या पहिल्या पंधरवाड्यात करून घ्यायची आहे. पेरणीस उशीर झाल्यास तुम्ही जे आहे 15 डिसेंबरपर्यंत पेरणी करूनही तुम्ही बऱ्यापैकी उत्पादन मिळवू शकता.
त्यानंतर
बघूया आपण बियाण्यांचे प्रमाण किती घ्यायचे आहे प्रति हेक्टरी. कोरडवाहू पेरणीसाठी आपल्याला प्रति हेक्टरी 75 किलो बियाणे वापरायचे आहे. बागायती वेळेवर पेरणीसाठी आपल्याला इथे 100 किलो प्रति हेक्टरी बियाणे वापरायचे आहे आणि बागायती उशिरा पेरणीसाठी आपल्याला 150 किलो बियाणे प्रति हेक्टरी वापरायचे आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो आपण पेरणी व पेरणीचे अंतर किती ठेवायचे आहेत. कोरडवाहू गव्हाची पेरणी जमिनीत पुरेसा ओलावा असेल तरच करावी आणि बियाणे ओलाव्यामध्ये पडेल याची संपूर्ण काळजी घ्यावी. बागायती पेरणीच्या वेळी जमिनीत पुरेसे ओल नसल्यास ओलीत करूनच पेरणी करावी. कोरडवाहू व बागायती पेरणीसाठी दोन ओळीतील जे अंतर आहे 23 सेंटीमीटर ठेवावे. तर बागायती उशिरा पेरणीसाठी दोन ओळीतील जे अंतर आहे आपल्याला 15 ते 18 सेंटीमीटर ठेवायचे आहे. गव्हाचे बियाणे पेरणीच्या वेळी 5 ते 6 सेंटीमीटर खोल पडणार नाही याची काळजी घ्यावी. यानंतर आपण बघूया गहू पिकाच्या सुधारित जाती, ज्यामुळे तुम्हाला गहू उत्पादनामध्ये चांगला उतारा येईल.
यामध्ये सर्वात पहिली जे व्हेरायटी आहे ती म्हणजे महिको कंपनीचं मुकुट. यामध्ये दाण्याची जी साईज आहे थोडी जाडी असते आणि उत्पादनही चांगले भेटते आणि खाण्याससुद्धा योग्य आहे. त्यानंतर याचा जो कालावधी आहे 115 दिवसाधी आहे आणि सोबतच याचे उत्पादन जे आहे 12 ते 15 क्विंटलपर्यंत मिळते जर तुमचे योग्य नियोजन असेल आणि जमीन जर भारी असेल तर. ही हायब्रिड व्हेरायटी असल्यामुळे दाण्याची साईज जी आहे थोडी जाड असते. त्यानंतर दुसरी जी व्हेरायटी आहे SD 2189, तर या गव्हाचा जो अनुभव आहे अनेक शेतकऱ्यांना चांगला मिळालेला आहे. अतिशय चांगली जात आहे. 115 दिवसाचा त्याचा कालावधी आहे. सोबतच याचे जे उत्पन्न आहे ते सरासरी 14 ते 15 क्विंटल मिळते जर तुमचे नियोजन चांगले असेल आणि जमीन जर भारी असेल तर. या दाण्यांचा रंग जो आहे पिवळसर आहे आणि रोगासुद्धा कमी बळी पडतो, म्हणून तुम्ही या गव्हाची लागवड करू शकता. आता तिसरी जी व्हेरायटी आहे श्रीराम 303, सर्वात जास्त उत्पादन आपल्याला या जातीपासून मिळते. ज्यांना जास्त उत्पादन विक्रीसाठी काढायचं आहे त्यांनी ही जात लागवड करावी. हे कमी पाण्यात येणारे वाण आहे म्हणून तुम्ही कोरडवाहू आणि बागायती या दोन्हीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. यानंतर चौथे जे वाण आहे अजित 102, या वाणाची जी चपाती आहे एकदम मऊ व नरम होते. उत्पादन 1-2 क्विंटल कमी येईल पण खाण्यासाठी अतिशय उत्तम वाण आहे आणि रोगासुद्धा कमी बळी पडतोय आणि एखाद पाणी जरी कमी झालं तरी उत्पादन इथे तुम्हाला चांगलं भेटतंय. पाचवी जी व्हेरायटी आहे नर्मदा सीड, ही जी जात आहे अतिशय लोकप्रिय जात आहे. चपाती गुणवत्तेसाठी एकदम उत्कृष्ट आहे. मध्यम साईजचा दाणा आहे आणि दाण्याचा रंग पिवळसर आहे. 110 ते 120 दिवसाचा याचा कालावधी आहे आणि रोगासुद्धा सहनशील आहेत. ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची सोय नाही पण त्यांना गहू लागवड करायचा आहे खाण्यापुरता का होईना, अशा शेतकऱ्यांनी लोकवन गहू लागवडीसाठी वापरावे. थोडं अंतर जास्त ठेवलं तरी पण उत्पन्न चांगलं भेटते, रोगासुद्धा कमी बळी पडते. उशिरा पेरणीस चांगलं आहे, उत्पादन मात्र कमी येते. अजून एक जात आहे मित्रांनो, ते म्हणजे कोरडवाहू क्षेत्रासाठी चालते. AKDW Sharad नावाने भेटते. उत्पादन इथे 6 क्विंटल प्रति एकर मिळते. कोरडवाहूसाठी तुम्ही लोकवन आणि शरद या दोन्ही वाणांची लागवडीकरिता वापर करू शकता.
त्यानंतर बघूया
आपण बीज प्रक्रिया कोणती करायची आहे. पेरणीपूर्वी बियाण्यास थायरम किंवा विटावॅक्स 75% पाण्यात विरघळणारी जी भुकटी आहे 2.5 ग्राम प्रति किलो बियाण्यास लावल्यास गहू जो आहे रोगास बळी पडत नाही. त्यामुळे बीज प्रक्रिया करण्यास तुम्ही विसरू नका.
का.
नंतर बघूया इथे खत व्यवस्थापन कुठले करायचे आहे. मित्रांनो, गव्हाला नत्र जास्त प्रमाणात लागते म्हणून ते तुम्हाला 2 टप्प्यामध्ये डिवाइड करून द्यायचे आहेत. म्हणजे पेरणीच्या वेळी अर्धे व गहू उगवून आल्यानंतर महिनाभराने अर्धे.
या प्रकारे द्यायचे आहे. गव्हामध्ये खत जेवढे व्यवस्थित आणि जास्त दिले जाते तेवढे उत्पादनात वाढ होते. मात्र जो युरिया आहे एका महिन्यात एका वेळी न देता त्याला जर तुम्ही विभागून दिल्यास उत्पादनामध्ये 20 ते 25% वाढ पाहायला मिळते. तर लागवडीच्या वेळी आपल्याला 10-26-26 एकरी एक बॅग द्यायची आहे किंवा तुम्ही तिथे DAP एक बॅग प्लस पोटॅश अर्धी बॅग द्यायची आहे. 20 दिवसांनी युरिया अर्धी बॅग प्लस 10-26-26 अर्धी बॅग प्रति एकर द्यायची. त्यानंतर पुन्हा 40 दिवसांनी युरिया अर्धी बॅग प्रति एकर द्यायची आहे. या प्रकारे तुम्ही युरिया एका वेळी न देता अर्धी अर्धी बॅग जर दोन वेळेस डिवायडेड करून दिली तर तुमच्या उत्पादनात चांगली वाढ तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच गव्हामध्ये आपल्याला 10 किलो झिंक सल्फेटचा वापर करायचा आहे, तरीसुद्धा त्याचा फायदा उत्पादन वाढीसाठी होऊ शकतो. तर एकंदरीतच तुम्ही या प्रकारे जर खत नियोजन केले तर तुमच्या उत्पन्नात नक्कीच तुम्हाला वाढ पाहायला मिळेल. त्यानंतर बघूया आपण पाणी व्यवस्थापन. बागायती गव्हाला कमीत कमी 4 व जास्तीत जास्त 6 पाणी द्यायचे आहेत. आता कोरडवाहू शेतकऱ्यांनी लागवडीनंतर 30 दिवसांनी पहिले पाणी द्यायचे आहे व 65 दिवसांनी दुसरे पाणी तुम्ही याला देऊ शकता. असे 2 पाणी कोरडवाहू शेतकऱ्यांना द्यायचे आहेत. त्यानंतर बागायती गव्हाला पहिले पाणी 18 ते 20 दिवसात मुकुटमुळे फुटण्याच्या वेळी द्यायचे आहेत. नंतर दुसरे जे पाणी आहे 30 ते 35 दिवसात जास्तीत जास्त फुटवे फुटण्याच्या वेळी द्यायचे आहे. तिसरे जे पाणी आहे 45 ते 50 दिवसात द्यायचे आहे कांडी धरण्याच्या अवस्थेमध्ये. चौथे जे पाणी आहे 65 ते 70 दिवसात द्यायचे आहे फुलोरा अवस्थेमध्ये. तर पाचवे जे पाणी आहे आपल्याला 80 ते 85 दिवसांनी द्यायचे आहे दाणे दुधाळ अवस्थेमध्ये असताना. त्यानंतर सहावे जे पाणी आहे 95 ते 100 दिवसात द्यायचे आहे दाणे भरण्याच्या वेळी. तर या प्रकारे तुम्हाला पाण्याचे नियोजन करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जर प्रॉपर नियोजन केलं तर 100% इथे तुम्हाला 14 ते 15 क्विंटल प्रति एकरी उत्पादन मिळेल. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुम्ही व्हिडिओला लाईक करू शकताय, गरजूवंत शेतकऱ्यांना शेअर करू शकताय आणि तुमचा काही कमेंट असेल तर खाली कमेंटवर तुम्ही नक्की विचारा. अशाच नवनवीन कृषी माहितीसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.